भारताच्या 76 व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त लाखोंडा येथे ध्वजारोहण समारंभ संपन्न. 26 जानेवारी 1950मध्ये भारतीय राज्यघटना लागू झाल्याचा दिवस आहे. हा दिवस भारताच्या स्वतंत्र प्रजासत्ताक होण्याच्या संक्रमणाचे प्रतीक आहे. या दिवशी नव्याने स्वातंत्र्य मिळालेल्या भारत देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली. म्हणून संपूर्ण भारत देशात 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यात येत असल्याचे प्रतिपादन लाखोंडा ग्रामपंचायत येथे ध्वजारोहण करताना उल्हास मोकळकर साहेब यांनी केले. याप्रसंगी सरपंच शिरसाटताई, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष ओळंबे, विजयकुमार घावट, डॉक्टर उल्हास मोकळकर, गणेश गवळी, ग्रामसचिव संतोष भगत, रोजगार सेवक दीपक रामदास भगत, राजेश घावट लाखोंडा, आतिश चहाकर, अजाबराव अमृतकरसह उपसरपंच तथा गटग्रामपंचायत लाखोंडासह विद्यार्थी वर्गासह गावातील ज्येष्ठ मंडळी उपस्थित होती. पातूर प्रतिनिधी राजेश अवचार, युग बदल न्यूज मराठी.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या समस्त लाखोंडावासी, बुद्रुक आणि खुर्द, त्याचप्रमाणे समस्त घुसरवाडीवासियांना ग्रामपंचायतीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.